नमस्कार. रविवार बारा मे दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय पर्यटनाचं बदलतं स्वरूप. पर्यटन हा उद्योग आणि त्यातल्या नोंदणीकृत म्हणजेच लिस्टेड कंपन्या आणि त्यांचे बाजारभाव हा एक गमतीचा भाग आहे. गमतीचा अशासाठी म्हटलं की तो एक संमिश्र प्रकारची प्रतिक्रिया आणि परिणाम आपल्याला देतोय. हा विषय घेतल्याना मला माझ्या मनातल्याही भावना संमिश्र आहेत. जे माझे जुने जाणते माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममधले पार्टिसिपंट्स आहेत ते या माझ्या मताशी सहमत होतील की गेली तीन साडेतीन वर्ष मी इंडियन हॉटेल हा कंपनीचा शेअर वारंवार रेकमेंड करतोय आणि I R C T सीने जसं लोकांना पैसा मिळवून दिला मी सांगून तसा इंडियन हॉटेलने दिला, ही गोष्ट खरी. मधल्या काही काळामध्ये मी लेमन ट्री ही काही पर्याप्त काळासाठी घ्या असं सांगत होतो. त्याच्यामध्ये जसा काळाचा बदलता भाग होता तसं त्या त्या कंपनीच्या कामगिरीचा आणि येणाऱ्या प्रकल्पांचाही भाग होता. आज हा विषय अशा पार्श्वभूमीवर घेताना हीही कारणं आणि हेही घटक नक्की आहेत. काळाच्या ओघामध्ये इंडियन हॉटेल्सच्या बरोबरीनं दुसऱ्याही काही कंपन्यांचा विचार करता येतो का याचा विचार तर करावा लागतोच, पण त्याच्याही पेक्षा सुद्धा पर्यटनाचे बदलते घटक हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि मग अशा वेळेला जसं इंडियन हॉटेल आणि I R C T C त्याच्याबरोबर जर मी पूर्वी लेमन ट्री सांगितलं असेल तर आता एका वेगळ्या पद्धतीचाही विचार करावा लागतो. थोडक्यात त्या कंपनीचं नाव बदलू शकतं परंतु ते घटक मात्र व्हॅलिड राहतात. आणि आता याला असलेली एक दुसरी पार्श्वभूमी आहे की मुळातच आपल्याकडे एप्रिलचा शेवटचा आठवडा, संपूर्ण मे महिना, जून हा पर्यटनाला अनुकूल असा काळ मानला जातो. त्यातही निवडणुकांमुळे जोडून आलेल्या सुट्या याच्यामध्ये अनेकांनी मतदानापेक्षा अशा ठिकाणी जाण्याचा मार्ग निवडलेला असू शकतो. असा मार्ग निवडणं कितपत रास्त आहे हा एक वेगळा विषय आहे, पण बाजार गप्पांच्या दृष्टिकोनातनं विचार करत असताना अशी माणसं जोडून आलेल्या सुट्यांचा फायदा उठवत राजकारणामध्ये मतदान करण्यापेक्षा फिरायला जाण्याकडे करतात ही गोष्ट खरी आहे. I R C T सीला वाढता नफा हे त्याचं गणित आहे का याचा विचार करावा लागतो, हे तसंच गणित आहे. पण त्याच्याही पेक्षा सुद्धा एक वेगळा घटक या वेळेला लक्षात आलेला आहे आणि तो म्हणजे काळाच्या ओघामध्ये आणि विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये आपल्या देशात फिरायला जाणाऱ्या लोकांची स्थानं याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बदल पडलाय किंवा बदल घडलाय, पडलाय म्हणण्यापेक्षा सुद्धा फरक पडलाय असं म्हणलं तर चालेल. याचा अर्थ आपण पहिल्या इतके आता Bali, Indonesia, Java, Sumatra, Mauritius, Malaysia इथं जात नाही अशातला भाग नाही, पण त्याला स्पर्धा देतील, अगदी टक्कर देतील अशी आता आपली देशांतर्गत स्थानं ही सुधारतायत ही गोष्ट नक्की आहे.
विशेषतः मॉरिशसचं उदाहरण इथे जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. त्यांनी आपल्या देशाची खोडी काढली, निष्कारण खोडी काढली, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांचं नाव न घेता आपण ज्या पद्धतीनं लक्षद्वीप प्रमोट केलं, यातनं त्याच मॉरिशस सरकारला आपल्या सरकारची, आपल्या देशाची, आपल्या देशातल्या पर्यटकांची मनधरणी करायची वेळ आली. हे एकमेव उदाहरण नाहीये. काही राजकीय दबावातून किंवा घटकातनच आपल्या देशातल्या पर्यटनाची स्थळं बदलली अशातला भाग नाही. अयोध्या ज्या पद्धतीनं एक धार्मिक पुनरुत्थानाचं केंद्र म्हणून जन्माला आलं, त्याच्या बरोबरीनं त्याचे आपण ज्या पद्धतीनं धार्मिक पर्यटन, रिलिजियस टुरिझम म्हणून जे गणित सुधारलं, त्याचे फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम होत आहेत. बरं, हे परिणाम फक्त अयोध्येपुरेसे मर्यादित नाहीत. अयोध्येच्या रामलल्लाचं दर्शन घेणं हा एक स्टेटस सिम्बॉल व्हावा अशातली परिस्थिती आहे. एक आनंदाची गोष्ट एक हिंदू म्हणून मला नक्कीच वाटते, हे सांगायला मला काडीचीही लाज नाही. परंतु त्या एका मंदिराच्या, एका मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेमुळं जर माझ्या अयोध्येमधली हॉटेल्स, अयोध्येमधली रेल्वे, अयोध्येमधलं विमान, अयोध्येमधलं वाहतूक, अयोध्येमधलं दळणवळण वाढत असेल, तर अयोध्या केंद्रित अनेक कंपन्यांचा त्यातनं वाढता बिझनेस होतो. आज या अयोध्येचा प्रभाव मथुरावर पडतो, आज या अयोध्येचा प्रभाव वाराणसीवर पडतो, आज या अयोध्येचा प्रभाव खीर मंदिरवरती पडतो, आज या अयोध्येचा प्रभाव कतरावरती पडतो, आज या अयोध्येचा प्रभाव ओंकारेश्वरवरती पडतो. हे लक्षात घेतलं पाहिजे. मग या रिलिजियस टुरिझमच्या बरोबरीने जेव्हा त्याला हर्बल टुरिझमची, ज्याच्या बरोबरीनं मेडिसिनल टुरिझमची ज्या पद्धतीची सांगड मिळते, ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. असं जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये हॉटेल इंडस्ट्रीमधल्या कंपन्यांचे शेअर्स निवडताना त्याच्या आर्थिक कामगिरीबरोबरच त्याच्या विस्ताराच्या योजना काय आहेत आणि त्या कुठे आहेत याचा विचार करणं, यातनं माझ्या पोझिशन ट्रेडिंगच्या शक्यता आणि संधी वाढतात का हा विचार केला पाहिजे. माझी आवडती स्क्रिप्ट आहे हे मी बिलकुल नाकारत नाही, पण ज्या वेळेला मी पेपरमध्ये वाचतो, त्या कंपनीच्या वार्षिक अहवालामध्ये वाचतो की इंडियन हॉटेल्स कतरामध्ये घेत आहे, इंडियन हॉटेल्स आपल्या जुन्या एका ब्रँडचं पुन्हा एकदा पुनरुज्जीवन करतंय आणि त्यातनं टायर दोन, टायर तीन, टायर चार अशा शहरांमध्ये एक तर स्वतःची हॉटेल्स निर्माण करताय किंवा तिथली काही हॉटेल्स आपल्या अरेंजमेंटमध्ये घेत आहे, त्यावेळेला इंडियन हॉटेल डे ट्रेडिंगचा शेअर जरी राहिला नाही तरी पोझिशन ट्रेडिंग किंवा मीडियम टर्म इन्व्हेस्टमेंटचा होतो का याचा विचार करू. असे विचार मांडणं मी आत्ता फक्त बाजार गप्पांमध्ये आज पहिल्यांदा घेत असलो तरी माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये घेतो. गेल्या सहा महिन्याभर मी इंडियन हॉटेल्स रेकमेंड करतोय. सहा महिन्यातल्या इंडियन हॉटेल्समधली झालेली वाढ ही आपल्या निर्देशांकातल्या वाढीपेक्षा जास्त आहे.
मग अशा पद्धतीने या क्षेत्रातल्या लिस्टेड कंपन्यांकडे पाहता येतं का? अशा पद्धतीने वाहतूक क्षेत्रातल्या कंपन्यांकडे पाहता येतं का? अशा पद्धतीनं विमान बुकिंगकडे पाहता येतं का? आणि मग अशासाठी या क्षेत्रातले काही I P O येतात का याचा विचार करू. मी I P ओच्या किंवा प्रायमरी मार्केटच्या जरासुद्धा विरुद्ध नाही, परंतु मला स्वतःला असं वाटतं की ज्या स्वरूपाचं पर्यटन क्षेत्राच्या उद्योगाचं स्वरूप आणि संरचना आपल्या देशामध्ये आहे, अशा वेळेला पर्यटनासारख्या सायक्लिकल, क्षेत्रीय, टाइम बाउंड अशा पद्धतीच्या क्षेत्रातल्या कंपन्यांच्या I P Ocha विचार करण्यापेक्षा ज्यांची कामगिरी शेअर बाजारात लिस्टेड कंपनी म्हणून एस्टॅब्लिश्ड आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करणं कदाचित जास्त समंजसपणाचं ठरेल. मी पुन्हा सांगतो की मी प्रायमरी मार्केटच्या विरुद्ध नाही, पण प्रायमरी मार्केटमधल्या दोन अडचणी आपण इथे लक्षात घेऊ. तो I P O आहे का एफ पी ओ आहे हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. तो जर एफ पी ओ असेल तर म्हणजे फर्दर पब्लिक ऑफर असेल तर ती गणितं थोडी वेगळी असतात, पण तो जर I P O किंवा इनिशियल पब्लिक ऑफर असेल तर ती गणितं वेगळी असतात. हा मुद्दा पहिला. याबाबतचा दुसरा मुद्दा असा की ज्या वेळेला एखादी कंपनी प्रायमरी मार्केटमध्ये येते त्यावेळेला त्या कंपनी ज्या भावानं शेअर्स बाजारात आणते ते त्याच्या फेस व्हॅल्यूपेक्षा कितीतरी जास्त असतात. आणि ज्या वेळेला मी I P O मध्ये अर्ज करतो, अप्लाय करतो, त्यावेळेला मी जितके शेअर्ससाठी अप्लाय केलाय तितके शेअर्स मला लागतीलच याची हमी नसते. मग अशा वेळेला जे शेअर्स बाजारामध्ये आधीच नोंदणीकृत आहेत त्यामुळे त्याच्या बाजारभावाचा एक पॅटर्न मला माहिती आहे, त्याच्या ट्रेडिंग व्हॉल्यूमचा पॅटर्न मला एक माहिती आहे, त्याच्याविषयीची माहिती मला स्टॉक एक्सचेंजेसमध्ये त्या त्या कंपनीच्या वेबसाईटवरती मिळतीये, कदाचित सेबीचीही त्याबाबत मी मदत घेऊ शकतो. मग अशा वेळेला I P ओच्या नवीन घोड्यावर पैसे लावण्यापेक्षा जुन्या जाणत्या घोड्यावर पैसे लावायचे का याचा विचार केला पाहिजे. कारण शेवटी आपण शेअर बाजारामध्ये पैसे मिळवायला येतो, कंपनी चालवायला येत नाही. मग असं जर धोरण मला स्वीकारता आलं तर पर्यटन क्षेत्राचा विचार करता येतो का, हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून बदलत्या पर्यटन क्षेत्राच्या बदलत्या शहरांकडच्या लक्षांमुळे बदलत्या संधी ज्या मिळतात आणि म्हणून शेअर बाजाराचा आणि बाजार गप्पांचा आजचा विषय पर्यटनाचं बदलतं स्वरूप. मनपूर्वक धन्यवाद.